तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण what is M S W म्हणजे एम एस डब्ल्यू म्हणजे काय याबाबत संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर नेमकं एम एस डब्ल्यूला ॲडमिशन घ्यायच्या अगोदर आपल्याला प्रश्न निर्माण होतो की एम एस डब्ल्यू म्हणजे काय. तर एम एस डब्ल्यू ही एक समाजकार्याची पदवी आहे. एम एस डब्ल्यूचा long form master of social work असा आहे. हा कोर्स समाजकार्याशी निगडीत आहे आणि हा कोर्स दोन वर्षाचा आहे. तर एम एस डब्ल्यू पूर्ण करण्याकरिता आपल्याला दोन वर्षाचा कालावधी लागत असतो. त्यानंतर मित्रांनो, प्रवेश पात्रता काय आहे, म्हणजेच आपल्याला यामध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी आपल्याला कोणती डिग्री हवी असेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम पी एस डब्ल्यू पास म्हणजेच बॅचलर ऑफ सोशल वर्क हे उत्तीर्ण हवं. त्यानंतर कोणत्याही शाखेतील पदवी आपल्याजवळ असणे हे आवश्यक आहे, तेव्हाच आपल्याला या कोर्समध्ये प्रवेश मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो, एम एस डब्ल्यू करीत असताना आपल्याला अभ्यासक्रम कोणता असतो, तर समाजकार्य हे कशा प्रकारे करायचे म्हणजेच समाजकार्याबद्दल संपूर्ण अभ्यासक्रम एम एस डब्ल्यूमध्ये असतो व यावरच आधारित आपल्याला एज्युकेशन घ्यायचं असतं. त्यानंतर मित्रांनो, एम एस डब्ल्यूमध्ये आपल्याला प्रवेश जर घ्यायचा असेल तर याची प्रोसेस काय आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला entrance exam द्यावी लागत असते. तर कोणत्या कोणत्या कॉलेजमध्ये आपल्याला entrance exam द्यावीसुद्धा लागत नसते. मित्रांनो, यामध्ये जर आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर तुमच्या पदवीच्या मार्कवरती आपल्याला प्रवेश मिळू शकतो. त्यामुळे आपल्याला नेहमी चांगल्या प्रकारचे मार्क्स हवे असेल. तसेच मित्रांनो, यामध्ये विद्यापीठातील किंवा महाविद्यालयातील नियमाप्रमाणे बदल होत असतात. तर अशा प्रकारे आपली प्रवेश प्रक्रिया आहे. आता अनेकांना मित्रांनो एम एस डब्ल्यू करायचं असतं, पण त्यामध्ये Specialization हे खूप महत्त्वाचा भाग ठरतो. तर खरं सांगायचं झाल्यास Specialization हे महत्त्वाची भूमिका यामध्ये बजावत असते. तर यामध्ये आपण Specialization कोणत्या कोणत्या प्रकारचे करू शकतो, तर नंबर एक आहे human resource management, number दोन आहे criminology and correctional administration, number तीन family and child welfare, number चार medical and psychiatric social work, number पाच rural and urban community development आणि नंबर सहा डिझास्टर मॅनेजमेंट.
त्यानंतर मित्रांनो, आपण M S W तर करतोच, पण यामध्ये Vacancy कोणत्या कोणत्या प्रकारच्या असतात? तर नंबर एक सामाजिक कार्यकर्ता, नंबर दोन विशेष शिक्षक, नंबर तीन प्रकल्प व्यवस्थापक, नंबर चार आदिवासी विशेष, नंबर पाच धर्मदाय कार्यालय, नंबर सहा समाजकार्याचे शिक्षक, नंबर सात मानसिक आरोग्य सहाय्यक, नंबर आठ कार्यशाळेचे संचालक आणि नंबर नऊ समाज विकास कार्यकर्ता. अशा प्रकारच्या वॅकन्सीज इथे ओपन होत असतात. तर या ठिकाणी आपण फॉर्म भरू शकतो. प्रत्येकांनाच वाटतं की आपण M S W केलं म्हणजे आपल्याला job sector म्हणजे नोकरी क्षेत्र कोणते कोणते असते हा प्रश्न उद्भवत असतो. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्वप्रथम शासकीय म्हणजे गव्हर्मेंट, तसेच एन जी ओ अशासकीय संस्था, काउन्सिलिंग सेंटर समुपदेशन केंद्र, हेल्थ इंडस्ट्रीज म्हणजे आरोग्य विभाग, त्यानंतर ह्युमन राईट्स एजन्सी म्हणजे मानवाधिकार संस्था, त्यानंतर डिपार्टमेंट ऑफ रुरल डेव्हलपमेंट म्हणजे ग्रामीण विकास विभाग, त्यानंतर help age India. Help age India ही एक संस्था आहे आणि ही नॅशनलाइज आहे, त्यामुळे इथे सुद्धा आपण काम करू शकतो. त्यानंतर मित्रांनो, हा शॉर्ट फॉर्म आहे युनिसेफ, म्हणजेच काय तर संयुक्त राष्ट्रे बालनिधी किंवा ही एक संयुक्त राष्ट्राची विशेष अशी संस्था आहे. या ठिकाणी सुद्धा आपण काम करू शकतो. आणि सगळ्यात शेवट म्हणजे युनेस्को हे सुद्धा एक शॉर्ट फॉर्म आहे, म्हणजेच संयुक्त राष्ट्रसंघाची शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक परिषद आहे. या ठिकाणी सुद्धा आपण job करू शकतो. तर अशा प्रकारे विविध ठिकाणी आपल्याला job sector इथे तयार होत असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे M S W म्हणजे काय, यामध्ये प्रवेश घेण्याकरिता प्रवेश पात्रता काय हवी, त्यानंतर एम एस डब्ल्यूचे अभ्यासक्रम काय आहे, यामध्ये प्रवेश घेण्यासाठी प्रोसेस काय आहे, त्यानंतर Specialization यामध्ये कोणते कोणते आहेत, त्यानंतर इथे Vacancy कशा प्रकारच्या असतात किंवा कुठे असतात आणि आपण नोकरी क्षेत्रामध्ये कुठे कुठे कार्य करू शकतो इत्यादी आता तुमच्या नक्की लक्षात आलं असेल. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढेच. भेटूया आता पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.